बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे ग्रामीण कथा कादंबरीकार रंगराव पाटील लिखित कादंबरी खैंदळ, प्रकरण तिसरे. गजूनानाचा मळा ओढ्याजवळच पण टेकावर होता. अर्थात त्याचं घरही टेकावरच होतं. सूर्य उगवला की तिथून तो अगदी स्पष्ट दिसे. अगोदर एखाद्या गुलाबी चकती गत दिसे, मग थोड्याच वेळात ती चकती नारंगी होई. नाळाच्या झाडातून ती वरती यायला लागली की फारच सुंदर दिसे. त्यातच ओढ्याचा खळखळाट ऐकू येई. रगे, पानकोंबडे, फुलचुक्या, कोकिळा, खंडे, किवंडे पोपट, रानचिमण्या, चंडोल, लालबुची काळी चिमणी, मोर, लांडोऱ्या या पक्ष्यांनी तो परिसर भरलेला असे. चंद्र उगवतानाही गजुनानाच्या मळ्यातून स्पष्ट दिसे. आभाळात एखादा दुसरा ढग दिसला की तिथलं सौंदर्य अधिकच खुले. आंबे फणसाची झाडेही होती. त्यातून गजुनानाला झाडांचा फार नाद. कुठे जाईल तिथून तो वेगवेगळ्या जातीची नवीन पद्धतीची रोपे आणि एका झाडाला तीन प्रकारची फुलं लागणारं एक रोपही त्यानं कुठून तरी पैदा केलं होतं. नारळाची रोपं, आंब्याची रोपं, चिकू, डाळिंब, पेरू, अननस, एका सुद्धा फळाचं रोप तो सोडत नव्हता. सगळ्या हिरीकडनं त्यानं ही रोपं लावली होती. पपया तर आपोआपच उगवत असत. महिन्याला 100 तरी नारळ निघत. त्यानं लावलेल्या त्या नारळाची जात वेगळीच होती. मोठेच्या मोठे नारळ असत. दुकानातल्या नारळाची किंमत 5-10 असली तरी यांच्या नारळाला 15-20 रुपये येत असत. त्यातून तांब्या भरून पाणी निघे. त्या नारळाच्या खोबऱ्याला चांगली चव असे व ते खोबरे गोड लागे. पांढरे शिप्पर आणि जाड खोबरं असं ते. गावातील माणसं मळ्यात येऊन नारळ विकत घेऊन जात. महिन्याला 1000-1500 रुपये नुसते नारळाचे होत असत. इतर फळे मात्र तो विकत नसे. पाहुण्यांना व मित्रांना तो फळे नेऊन देई. त्यात मग शेजारी पाजारी आले. गजू असाच अंगणात सकाळच्या पाऱ्यात तंबाखूची मिसरी घासत पूर्वीकडील बाजूस पाहत होता. सूर्य डोंगरातून हळूहळू वर सरकत होता. इतक्यात त्याचा मुलगा बंडा दुर्बीण डोळ्याला लावून बाहेर आला आणि गावाकडे पाहत राहिला. तोच गजूनाना पोरावर खवाळला. लेका, भनीचं इकडे काय झालंय आणि तू दुर्बिणीचा खेळ मांडलायस होई? नाना, तुम्ही इकडे या जरा.
का या म्हणजे झालं. मिश्रीतलं तळ हात त्यानं अंगणातल्या हौदातल्या पाण्यानं धुतलं आणि मिश्री घासलं काळं ओठ घेऊन तो पोराजवळ आला. दुर्बीण घ्या हातात आणि तिच्यातनं गावाकडे बघा. तू सांग की तुम्हाला आमचं पटतंय काय कवा? गजूनानं ओला हात धोत्राला पुसलं आणि त्यानं पोराकडनं दुर्बीण घेतली, डोळ्याला लावली. हां सांग आता. गावाकडनं जाणाऱ्या रस्त्यानं नीट बघा. हां बघतोय, पुढं बोल. गजूनाना, काय दिसतंय काय? बंडा, एक फटफट यायला लागली या, ती आपल्या घराकडेच येते या. बंडा, अरे आपलंच तेवढं घर आहे वय इकडे. तुकाच हाय, राजारामाचा हाय, आरजी सरपंच हाय, वशीकर भाऊंचा मळा हाय, घोरपड्यांची वस्ती हाय, शिवाय अनेक कुणाकुणाचं मळा आहे ती वस्ती आहे, त्या घरं आहे ती, बंगला आहे ती, चावरकराची वस्ती बी इकडंच हाय. पण नक्की सांगतो, ती फटफट आपल्याकडेच येते. कशावरनं? तशावरनच. अरे सांग की नीट काय ते, तुझं बोलणंच मला कळेना झाले. अहो ते आमच्या शाळेचे जानकर सर आहे ती, आणि मागं शिवांना. कोण शिवांना? डंक्याच. मग का या लागल्यात? आता बघूयाच की. तू शाळा का सोडलीस म्हणून? बहुतेक तुम्ही दोघं बी भनी भावंड शाने हायसा. धाकली तिकडे MA करायला गेली या विद्यापीठात, ही इकडं बसली ना अन्न सोडून, आणि तू बसला शाळा सोडून. असली विचित्र पोरं जगात नसतील. पण त्यामागची कारणं शोधा की. आता तूच शोध कारणं. पोरानं डोळ्याची दुर्बीण काढली. गजुनानं हौदातलं पाणी घेऊन तोंड धुतलं. हिरीकाठची गवती चहाची चार पानं तोडली आणि पोराजवळ दिली. काय करू ह्याचं? तिच्याजवळ दे जा जा. आणि पोरग गळ्यात दुर्बीण अडकवून तसंच आत गेलं. गवतीच्या चहाची पानं त्यानं आईजवळ दिली. तिनं विचारलं, काय करू ह्याचं? चुलीत टाक. अरे भाड्या. तो बाहेर आला. तोच बापानं विचारलं, सांगितलंस काय? काय गवतीच्या करायला?
एवढं कळना वय तिला. मग बाबा कशाला एवढं शाना हाय वय ते. तेनच पुरगीच्या नान्याचं चांदणं झालं. चांदणं चांगलं. तू तिच्यावर तुम्हा संग बोलूच नाही. बंडा पुन्हा विहिरीच्या टेकावर गेला आणि त्यानं दुर्बीण डोळ्याला लावली. खेळत बसा, ह्यातनं बघा की आपलं गाव कसं दिसतंय. गावाच्या आईला लावू असं का? तसंच आहे. मग तो दुर्बिणीतून पाहू लागला. गावाला लागून जाणारा हायवे आणि त्यावरची असंख्य वाहनं त्याला दिसत होती. ST, truck, tractor, Maruti, container, Sumo, Imo, Scorpio, Nano, Ambassador, Trax, उसाच्या गाड्या, फटफटी. मध्येच तो म्हणाला, काय मजा दिसतीया बघा की. तू आमची मजा बघत बसलायस बाबा. आता काय झालं? काय प्रत्येक गोष्टीला आडवंच लावायचं? तोच त्याची बायको चहा घेऊन आली. गवतीच्या टाकलायस काय? नाही टाकून करते काय? आम्हाला इथं नांदायचं हाय. वाईट सवन बोलत जावा की. म्हातारपणी तरी. कशानं म्हातारं झालं सा? बंदूक घेऊन फिरताय टनाना उड्या मारीत सगळ्या शिवारातनं शिकारीसाठी नी. शिकार संपली माझी आता. ह्या पोरांनी माझी शिकार केली बघा आता. आणि मी, तू बी म्याव काय केलंय? तोच पोरगी उठून डोळं चोळत बाहेर आली. आणि आम्ही काय केलं व नाना? ते तुझ्या मनाला विचार. लगीन होऊन एक वरी सुद्धा झालं नाही तेव्हा तू आली सगळं टाकून. पण मी का आले ह्याचा विचार कवा केलासा काय? पोरगी विचार करून करून डोकं फुटायची वेळ आली. आमचा विचार करू नका, तिकडं दुसरा कुणाचा बी विचार करीत जा. बायकोचा करू नका, पोराचा करू नका, पुरीचा करू नका. आता फटफटीचा आवाज जवळजवळ येऊ लागला. दोघंही बापल्याक झटकन उठले. ये दोघे बी आत जावा. का? बंड्याचं सर आणि शिवानाना या लागल्यात. कोण शिवानाना? अगं डंक्याचं ग, आपलं पाहुणं. पाहुणं पै विसरू नका, आठवण ठेवा, त्यांनी आपल्यासाठी लई काय काय केलंय.
कुणी? शिवानानाच्या वडिलांनी. वय, नानांनी बी आपल्यासाठी लई काय काय केलंय. तोच फटफट ओढ्याच्या वाटेनं वर येऊन पांदीला लागली. तिचा फाड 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 असा आवाज आणखी जवळ येऊ लागला. मध्येच हॉर्न वाजत होता. ए पुरी, झिंजा बांध, अंघोळ पाणी कर जा, तुला एकान बार बाहेर बोलवतील. खायला काय करायचं काय? गंगू, ते बघू पुन्हा. बंड्या बसाय टाक. दोघंही घाईनं आत गेल्या. पोरगी न्हाणीत शिरली. आईनं अगोदरच ऊन पाण्याची बादली भरून ठेवली होती. तिनं बादलीत हात घातला. आई, आता काय? तिची आई तिच्याजवळ गेली. ती कपडे उतरून चवड्यावर बसली होती. गार मुत्तावानी पाणी झालंय. चुलीवर एक पाण्याचं पातेलं ठेव, तवर तू आणत होती. मिश्री ग, मिश्री बी लावती की. मग आधीच कशाला उघडी होऊन बसली यास? मला वाटलं ऊन ऊन पाणी असेल. पाणी काढून एक तास झाला. तुझा इनामदारी थाट, उठायचं 10 वाजता. अगं झोपच लागली नाही रात्री. कशी लागेल बाई? तू काय चांगलं केलेस काय? आता मला सारखं टुचून टुचून बोलू नकोस. माझं काय हुयाचं ते होऊन देत. अगे घरात ठेवून घेण्यासारखी वस्तू आहे काही? वस्तू? मी वस्तू? अगं हाडामासाची जिवंत बाई आहे मी. बरं तेवढी मिश्रीची डबी दे. ती बी घ्यायला येत नाही वई. अगं इसारलीच धांदलीत. तुझी कवा धांदल नसती. आवरतवर मी इकडे काय चाललंय ती बघती. असं म्हणून गंगू स्वयंपाकघरात गेली. बाहेर अंगणात नवी कोर फटफट उन्हात चमकत असलेली दिसली. तिनं डोकावून सोप्यात पाहिलं आणि झटकन ती आत गेली. तोच मागणं बंडा आला. आई, पोहे भिजत घाल. पोहे नसतील बाबा. बघ बघ, नाहीतर मग उपीट. पण त्यासनी विचारलंच तरी काय? विचारायचं कशाला? खायला काय करू द्या का म्हणून? तसं विचारल्यावर ते नकोच म्हणणार. का करा म्हणतील? आपण वळखायचं त्यासनी हवं असेल काय नको ते. का आलेत सांगतो तुला मग.
बंडानं पाण्याचा तांब्या भरून नेला आणि त्यांच्या पुढं ठेवला. तोच त्याचे सर म्हणाले, बंडा, आज शिवानाना शाळेकडे सहज आले होते, त्यात तुझा विषय निघाला. तू शाळा सोडलीस ते ऐकून त्यांना फार वाईट वाटलं. मग मीच म्हटलं, आम्ही लाख वेळा सांगितलं शाळा सोडू नको म्हणून, पण आमचं तू ऐकलं नाहीस. आता म्हटलं शिवानानांचं तरी ऐकतोयास काय म्हणून बघूया म्हणून त्यांना गाडीवरनं घेऊन आलोय. मग त्याचे सर बोलायचे थांबले. शिवानानांनीच विचारलं, बंडा, तू असं का केलंस? पोरं चिडवित्यात ती, सरांना सांगायचं. सांगून सांगून दमलो. मला चिडवणाऱ्या पोरासनी सरांनी जमाट बी दिलं. माझ्याकडे बघून सगळा वर्ग हसतोया. मग मी कशाला शाळेत येऊ? अरे बाबा, शाळा अशीच असतीया. कोण हसायचं, कोण शिव्या द्यायचं, कोण भांडायचं, कोण चेष्टा करायचं, कोण नावं ठेवायचं. पण त्यासाठी शाळा सोडून आपलं नुकसान का करून घ्यायचं रे? पण त्यांना तुझ्यावर डूक धरायचं काय काम आहे? हा, तेच मला कळना. अरे बाबा, त्याचं असं आहे, त्या पोरांचा पण दोष नाही. तू सगळ्या पोरांच्यात उंच आहेस. तू त्या वर्गात सर्वात मोठा दिसतोस. बाकीची मुलं तुझ्या मानानं लहान दिसत्यात. एवढा मोठा पोरगा अजून ह्याच वर्गात आहे असं वाटून ते हसत्यात. पण तुझं आणि त्यांचं वय एकच आहे हे त्यांच्या लक्षात येत नाही. उलट तुझ्यापेक्षा काही मुलं वयानं जास्त आहेत. हसण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे तू सर्वात अतिशय हुशार आहेस, बुद्धिमान आहेस. अभ्यासात, परीक्षेत तू कुणालाही ऐकत नाहीस. वर्गात प्रश्नांची उत्तरं पटापट देतोस. तुला गणितात 100पैकी 100 मार्क पडतात. इंग्रजीत पहिला, मराठीत पहिला, हे सगळं त्यांना बघवना. तुला परमेश्वरानं बुद्धिमत्ता चांगली दिली आहे. त्याचा उपयोग करून तू कुणीतरी मोठा हो, इंजिनियर, डॉक्टर, कलेक्टर हो. तू शाळा सोडावीस यासाठी त्यांचं हे उद्योग आहेत. तू शाळा सोडलीस की त्यांना रान मोकळं. त्यात तू यापूर्वी मामाकडे शिकायला होतास. ती सगळी पोरं पहिलीपासून शिकत आलेली आहेत, त्यामुळं ते एकमेकांचे चांगले दोस्त आहेत. तू नवीन, तुझे दोस्त कोणी नाहीत, त्यामुळं तुला सगळ्यांनी वाळीत टाकल्यागत केलंय.
आम्ही तरी तुला चिडवणारी त्या वर्गातली बरीच मुलं चोपून काढली, त्यामुळं त्याचा परिणाम उलटा होऊन ती जास्तच बिथरली आहे तुझ्यावर. पण तू आता असं कर, आता तू कोणालाच भिवू नकोस. त्यांच्यासाठी तू तुझ्या जीवनाचं वाईट का करून घेतोस? हं? चित्रकला ही तुला जन्मजात कला मिळाली आहे. तुझ्या हातात व मनात ही कला आहे. तुला ती कुणीही न शिकवता येते. परदेशात एका एका चित्राची किंमत लाख रुपयेपर्यंत जाऊ शकते. एवढं त्या कलेत सामर्थ्य आहे. ती कलाही तू वाढीव, दुर्लक्ष करू नकोस. पुन्हा न येईल वेळ गड्या, पुन्हा न येईल वेळ, ही कविता तुम्हाला मी शिकवलेली आहे. त्याचा उपयोग आपण आपल्या जीवनात करायचा असतो. हे सांगण्यासाठी ही कविता अभ्यासक्रमात ठेवली आहे. तू अतिशय ब्रिलियंट आहेस. कदाचित चांगला प्रसिद्ध व मोठा डॉक्टरसुद्धा होशील. MBBS MD सुद्धा होशील. नाहीतर मोठा इंजिनियर हो. वर्षाला 10-12 लाखाचं पॅकेज देतात कंपन्या. डॉक्टरांच्या दवाखान्याच्या इमारती बघ जा, एक एक इमारत एक एक कोटीची आहे. आणि त्यांच्या दवाखान्यातील यंत्रसामुग्री आणि मशीन यांच्या किमती वेगळ्याच. आपल्या गावातलं एक पोरगं इंजिनियर होऊन आता अमेरिकेत आहे. पुण्यात त्यानं 1 एकर जागा घेऊन मोठा बंगला बांधला आहे. बंगल्यात पोहण्याचा तलाव आहे म्हटल्यावर तो केवढा मोठा बंगला असेल बघ. बापाला आणि आईला त्यानं सगळी अमेरिका फिरवून दाखवली. जमलं तर पुढं MPSC परीक्षेला बस, मामलेदार नाही तर कलेक्टर हो. इतकं सगळं महत्त्व आहे या शिक्षणाला. आता अरे रोजगाराची पोरंसुद्धा जिल्हाधिकारी व्हायला लागली आता. तू शाळेत ये, शाळेत ये तू. तुझ्यासाठी आम्ही दोघं इथंवर आलोय. त्याचं महत्त्व लक्षात घे. असं सांगायला आम्ही पुन्हा पुन्हा येणार नाही. पुन्हा पुन्हा सांगण्याला किंमत नसती. आता हिथंच संधी आहे, पुन्हा नाही. Now here and nowhere. संधी आत्ताच आहे, मग कधीच नसते, अशी म्हण आहे इंग्रजीत. म्हण करणारा काय खुळा आहे होई? काय कळलं कळलं? बंडा शांतपणे सरांचे बोलणं ऐकत होता. मला सारं पटलं अशा अर्थात त्यानं मान हलवली. या सरांच्या सांगण्याचा त्याच्यावर चांगलाच परिणाम झाला.
उद्यापासनं शाळेला ये. काय नाही आलास तर ढोरांचं शान घाण काढायला लागेल. डोक्यावर शेणाची पाटी आणि वैरणीचा डोक्यावर उतणारा बिंडा, हे सार आयुष्यभर करावं लागेल. खरं आहे गजूनाना. पुन्हा आम्हाला इकडे यायला लावू नकोस. आणि शाळेत येऊन अभ्यासाला चापून लागायचं. काय बुडलेला अभ्यास भरून काढ. हे असं ह्यांचं बोलणं चाललंय तोच आतून बंडाच्या आईची हाक आली. तो तिथून उठला, आत गेला. सरांचं बोलणं ऐकून त्याला फार आनंद झाला. झालं, एक तरी भानगड सुराला लागली, आता दुसरी कशी तरी निस्तरता येईल. गजूनानाला आता भलतंच समाधान वाटत होतं. मग बंडा उपीटाच्या डिश घेऊन आला. त्यानं सर्वांना उपीट दिलं. सर्वजण उपीट खाऊ लागले. उपीट खाता खाता त्याचे सर म्हणाले, आता नुसत्या उपीटावर भागायचं नाही, नंबर आला की पार्टी पाहिजे. या ऐकल्यावर बंडा हसला. गजूला बी आनंद झाला. तोच मागल्या दाराला पुरीनं न्हाणीतनंच हाक मारली, I I. काय झालं वरडायला? पोरगी अंग पुसत होती. मला नाना एकानबार बाहेर बोलवतील, ते माझं बी सर आहे ती, मला कोणी बाहेर बोलवू नका. तू नांदाय गेली आहेस हे त्यांना माहिती आहे, मग ते कसं बोलवतील तुला? ते काय असायचं ते असू देत, मला कोणी बाहेर बोलवू नका. अगं खुळी का शानी, आम्ही तुला बाहेर बोलवू होई, तेवढं कळतं की आम्हाला. पाक अडाणी नाही आम्ही, नवं आपलं सांगितलं. आणि ती कपडे घालू लागली. उपीट खायचं झाल्यावर बंडानं डिश आत नेऊन ठेवल्या आणि चहा घेऊन बाहेर आला. चहा पिऊन होताच त्याच्या सरांनी गजूला व त्याला विचारलं, चलू का? हे येत जावा सर. गजू, आता येणार ते बंडानं पहिला नंबर काढल्यावरच. बरं का बंडा, पेढे आणि फिस्ट लक्षात ठेव. देऊ की, आधी त्या सुराला तरी लागू द्या. गजू, आता तो सुराला लागलाच म्हणून समजा का, माझं अंतकरणपूर्वक सांगणं कधी वाया जाणार नाही. खरं आहे तुमचं, खरं आहे. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. साहित्यरत्न लोकशाहीर अन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.